shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सोळा मे म्हणजे शुक्रवारी आली आहे sankashti chaturthi. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव मानला जातो. असे म्हटले जाते की जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची chaturthi तिथी शुक्रवारी सोळा मे रोजी पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी सतरा मे रोजी पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार सोळा मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाईल. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले आहे. दिव्यामुळे वातावरण सकारात्मक होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दिवा हा देवांचे प्रतीक मानण्यात आला आहे आणि दिव्याचा प्रकाश देवतांच्या अस्तित्वाची आणि शक्तीची आठवण करून देतो. देवघरात दिवा लावल्याने देव प्रसन्न होतात. दिव्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होतं आणि आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. तसेच दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच दिवा हा नवीन सुरुवात आणि उज्ज्वल भविष्य दर्शवितो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर असा हा दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकतो, स्टीलचा, पितळेचा किंवा चांदीचा, किंवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये शक्य असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाका, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर मसूरची जी डाळ असते ती ठेवायची आणि त्या दि-, त्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ हे टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं जेव्हा आपण पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर एक माळ आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचे. ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्यात. आता ह्या दिव्याखाली जी आपण मसूरची डाळ टा-, ठेवली होती ती त्या डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे आणि अशी ही डाळ जी आहे ती आपल्याला गोमातेला खायला द्यायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गाईला ही मसूरची डाळ जी आहे ती खायला द्यायची आहे. त्यानंतर तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपा ही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.